कालच ओरिजिनल हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि ओरिजिनल हिंदकेसरी झाला तो म्हणजे महाराष्ट्राचा लाडका ओरिजिनल दशम हिंदकेसरी बकासूर. आता मित्रांनो, बकासूर 11 हिंदकेसरी झाला आहे, म्हणजेच काय तर बकासूर 11व्या हिंदकेसरी झाला आहे. आणि त्याच्यासोबतच होता तो म्हणजे चिक्या. बक्या चिक्याचा जोड काल पळाला आणि बक्या चिक्याचा जोड ओरिजिनल हिंदकेसरीचा मानकरी झाला. मित्रांनो, याच मैदानात महाराष्ट्राची लाडकी प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा घरचा साज आपल्याला पाहताना पाहायला मिळाला, तो म्हणजे तेजा आणि दिवाण्या. आणि यांच्या गटाला हार झाली आणि गटाला नाही, सेमीला हार झाली. गट तर सुट्टाच काढला होता, सेमीला हार झाली आणि तो सेमी होता बकासूरच्या सेमीतलाच, म्हणजेच काय तर बकासूरच्या सेमीतच वेगाशेवट पंचमी सर्जा देखील होता आणि विठ्ठलांचा घरचा साज देखील होता. असं हे म्हणजे मित्रांनो काटाकी लढत झाली. पण मित्रांनो, तेजा आणि दिवाण्याचं खरंच अभिनंदन. पब्लिकने पण सुद्धा जबरदस्त अशी लढत झाली. तेच जर मधल्या फाटीमध्ये असते, म्हणजे 2-3मध्ये असते, तर निकाल कदाचित वेग असता. असले मित्रांनो, बकासूर 11व्या हिंदकेसरी झाला, त्याचं मनापासून खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, उद्या अमरापूर फाटीवर एखादं एक बैल मैदान पार पडते आणि या मैदानात विठ्ठलांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो नाही दिसणार, कारण कालच घरचा साज पळाला आहे आणि आता लवकरच 16 तारखेला अजून एक हिंदकेसरी मैदान पार पडते आणि नक्कीच नानांचं त्या मैदानाकडे लक्ष लागलं असेल, त्या मैदानाचं नियोजन चालू असेल. बघूया, जर तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. सात मी भेटेल पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.